राज्यातील मंदिरं खुली करावी यासाठी भाजप आणि भाजपच्या आध्यात्मिक सेलच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते उद्या पार पडणार आहे. यामध्ये ठिकठिकाणी मंदिरासमोर जे आहे ती लाक्षणिक उपोषण भाजप आध्यात्मिक सेलच्या वतीनं करण्यात येणार आहे. शिर्डीतही आचार्य तुषार भोसले यांच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे. नेमकं काय आंदोलन तुम्ही करतायत आणि काय मागणी आहे?
वेळोवेळी मागणी केली, राज्यपालांकडे गेलो, घंटानाद आंदोलन राज्यव्यापी झालं, पण तरीसुद्धा या आंधळ्या, बहिऱ्या आणि मुक्या सरकारला आमच्या भावना समजून येत नाही. म्हणून नाईलाजाने सगळ्या साधू संतांनी निर्णय घेतला की आपण राज्यव्यापी लाक्षणिक उपोषण केलं पाहिजे. उद्या राज्यभरामध्ये लाक्षणिक उपोषण होत आहे. भारतीय जनता पक्षाचा याला पूर्णपणे पाठिंबा आहे. उद्या आम्ही आंतरराष्ट्रीय कीर्तीचं देवस्थान असलेल्या शिर्डी क्षेत्रामध्ये विविध संप्रदायांचे प्रमुख साधू संतांचं शिष्टमंडळ दिवसभर उपोषणाला बसणार आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा या उपोषणाला भेट देणार आहेत आणि या ठाकरे सरकारला आम्ही आठवण करून देणार आहोत की तुमच्या नेतृत्वामध्ये साधू संतांना उपोषणाला बसावं लागतंय, तातडीनं राज्यातली मंदिरं खुली करा.
दुसरी गोष्ट, अनेक वेळा तुम्ही म्हणतायत की बार उघडायला परवानगी देण्यात आली, मात्र मंदिरं उघडायला परवानगी दिली जात नाही. मग तो प्रादुर्भाव कोरोनाचा तिथं होऊ शकत नाही. पण जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांची पण चर्चा सुरू आहे मंदिर समितीसोबत, अनेक मंदिरांच्या विश्वस्तांशी चर्चा झालेली आहे की मंदिर कसं उघडायचं, काय उपाययोजना करायची. मग असा आरोप का करतायत तुम्ही?
नाही नाही, कोणतीही चर्चा नाही. मुख्यमंत्री कोणाशीही चर्चा करत नाही, कारण चर्चेतनं कोरोना पसरतो असंही मला वाटतं त्यांचा समज झाला आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोणत्याच घटकाशी चर्चा करत नाहीयेत, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, त्यांना मंदिरं उघडायची घाईच नाही आहे, हे त्यांनी काल स्पष्ट केलं की आम्ही मंदिरं हळूहळू उघडणार आहेत. मुख्यमंत्र्यांना मंदिरं सुरूच करायची नाही आहेत. मुख्यमंत्र्यांनी काल अप्रत्यक्षपणे सांगितलं की मंदिरं मी शेवटी उघडणार आहे.
उद्या तुमचं उपोषण आहे, मात्र त्यानंतरही जर राज्य शासनाने दखल घेतली नाही तर काय पावलं तुम्ही पुढच्या दृष्टी टाकणार आहात?
मला अजूनही आशा आहे की साईबाबांचा आशीर्वाद रात्रीतनं उद्धवजींना मिळेल आणि त्यांना आठवण होईल की आपल्या पिताश्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं हिंदुत्व जे तीव्र हिंदुत्व होतं त्याला स्मरून ते उद्या संध्याकाळपर्यंत साधू संतांना आश्वासित करतील की मी मंदिरं सुरू करतो आहे. याविषयी आम्ही आशा बाळगून आहोत, ही शेवटची आशा आहे. आणि याविषयी जर उद्या संध्याकाळपर्यंत निर्णय नाही झाला तर उद्या संध्याकाळी आम्ही आमची भूमिका ठरवू.
आशा आहे उद्या संध्याकाळपर्यंत निर्णय होईल, मात्र जर नाही झाला तर त्यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील आचार्य तुषार भोसले यांनी दिला आहे. Manoj Gadekar, TV9 Marathi, Shirdi.